देवळी तालुक्यातील लोणी येथे पंधरा दिवसाआधी कोरोनाचा कहर सुरू होता. यातच पंधरा दिवसाआधी एक हृदय पिटाळून लावणारी घटना घडली. अत्यंत गरिबीची व बिकट परिस्थिती असलेल्या कुटुंबातील अनिल राऊत वय एकोणतीस वर्ष नामक युवक आपल्या दोन एकर शेती व रोजमजुरीवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. सोबतीला वडिलांचा भक्कम आधार होता. पदरी अठरा विश्व दारिद्र्य असताना सुद्धा अनिल कधी डगमगला नाही. आई वडील, पत्नी, दोन मुले असा छोटासा परिवार. यातच नऊ वर्षाच्या मुलाला जन्मतःच गुदद्वार नसल्याने मुलगा असाध्य आजाराने त्रस्त होता. तरीही अनिल परिस्थितीशी झुंज देत गुण्यागोविंदाने नांदत होता. परंतु अनिल परिस्थितीशी दोन हात करीत असताना अचानक जीवाशी दोन हात करायची वेळ येईल हे त्याला कधीच वाटले नव्हते. अचानक अनिलच्या कुटुंबावर कोरोनाचे सावट आले आणि सर्व होत्याचे नव्हते झाले. एप्रिल महिन्यातील बावीस आणि तेवीस एप्रिल हे दोन दिवस परिस्थितीशी कडवी झुंज देणाऱ्या एक गरीब कुटुंबाच्या आयुष्यातील काळे दिवस ठरले. या दोन दिवसात अनिलसह वडिलांना एक दिवसाच्या अंतराने कोरोनाने हिरावून घेतले. घरातील कर्ते दोन पुरुष गेल्याने अख्खं कुटुंब पोरकं झालं. आई, पत्नी, दोन लहान मुले उघड्यावर पडली. घरचे कर्ते पुरुष गेल्याने कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. शनिवारी पंधरा मे रोजी युवा संघर्ष मोर्चाला या घटनेची माहिती मिळताच तात्काळ कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन करीत परिस्थिती जाणून घेतली. यावेळी अनिलच्या आईने मनावर दगड ठेवून आपबीती सांगितली. त्यांचा पती आणि मुलगा गेल्यानंतर आजही अनिलचे लहान मुले सायंकाळी झाली की वडिलांच्या आठवणीत टाहो फोडतात. हे शब्द ऐकून युवा संघर्ष मोर्चाच्या कार्यकर्त्यांचे मन सुन्न झाले. नऊ वर्षाच्या मुलाला वडील गेल्याचं दुःख असूनच मुलगा गुदद्वाराच्या असाध्य आजाराने त्रस्त असल्याचे सांगण्यात आले. यावेळी या कुटुंबाची परिस्थिती बघता युवा संघर्ष मोर्चाच्या वतीने तात्काळ दहा हजार रुपयांची अल्पशी मदत नगद स्वरूपात करण्यात आली. ही मदत स्वीकारताना अनिलच्या पत्नीला अश्रू अनावर झाले. याही पुढे युवा संघर्ष मोर्चा आपल्या परीने शक्य तेवढी मदत करू अशी ग्वाही दिली. एक वेळी आम्ही उपाशी राहू पण आपणास उपाशी पडू देणार नाही असा शब्द युवा संघर्ष मोर्चाने कुटुंबियांना दिला. यावेळी किरण ठाकरे, प्रवीण कात्रे, गौतम पोपटकर, वैभव नगराळे, सुनील कासार, वसंत पिंपळशेंडे, नरेश निकम आदी उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.